मस्त अशी आपली थापटून वडी बनवून तयार झालेली आहे. एकदम तोंडाला पाणी सुटण्यासारखी कटाचा रस्सा तयार झालेला आहे. मस्त अशी आपली वडी कापून बघा तयार झालेली आहे. लय जाड पण नाही, लय पातळ पण नाही, मध्यम आकाराची झाली. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चव गावाकडच्या यूट्यूब चॅनल तुम्ही बघत आहात, व्हिडिओ बघत आहात, त्याबद्दल तुमचं धन्यवाद, आभारी आहे. चला तर मग आज मी नवीन आगळी वेगळी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी बनवायला घाई गडबड लागच्या वेळेचा नाही, ही शांततेत ही रेसिपी बनवायची आहे. रोजचं वांग बटाटा खाऊन आपल्याला कंटाळा आलेला आहे, ती तीच भाज्या पण खाऊन कंटाळा आलेला आहे. मग खमंग अशी गावाकडची गावरान चव बेसन पिठापासून मी थापटून वडी बनवणार आहे. ती कशी बनवणार आहे ती तुम्हाला आज मी सांगते. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघू. हरभऱ्याच्या डाळीच्या बेसन पिठापासून मी ही वडी बनवणार आहे. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघू. माझ्या भागात ह्याला थापटून वडी रशी म्हणते ती, काही भागात पाटवडी रशी म्हणते ती, अजून काही भागात काय म्हणत असली तर मला कमेंट बॉक्सवरून सांगा. त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी पोहे खायचा एक चमचा धना घेतल्यात, एक चमचा जिरी घेतली, चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्या, थोडीशी कोथिंबीर घेतली, मी दोन तीन मिरच्या हिरव्या घेतल्या त्या. तुम्हाला जर तिखट पाहिजे असलं तरी तुम्ही तिखट टाकू शकता, पण मी रशीत टाकायचा आहे त्यामुळे तिखट कमीच घेतलेला आहे. ही सगळं आता मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. ही सगळं आपण साहित्य मिक्सरमधनं ही काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर थोडीशी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. चला तर मग आता कसं बनवायचं ती तुम्हाला सांगते. आता हे मिक्सरमधनं काढून घेऊन ह्याच्यावर थोडीशी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरी घेतलेली आहे, अर्ध फुलपात्र तेल घेतलेलं आहे, पण तेल एवढं आपल्याला लागणार नाही. पोह्याचे दोनच चमचे मी तेल टाकलेलं आहे. पुढच्या रशीसाठी तेल मी जास्त घेतलेलं आहे. आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे खिसून, आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे आणि ह्याच चमच्यानं एक चमचा मीठ घेतलेला आहे. असं ही आपल्याला वडी करण्यासाठी साहित्य लागणार आहे. चला तर मग वडी कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. कढई गरम करायला ठेवते. कढई गरम होऊ देते चांगली. कढई आपली गरम झालेली आहे. आता मी पोह्याचे दोन चमचे अंदाजे तेल ओतणार आहे. तेल आता चांगलं तापू द्यायचं. आता तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. मी जिरी टाकून घेते, अर्धा चमचा घेतलेली आपण.
आता जिरी टाकलेली आहे. आता ही कुटलेलं सगळं मटेरियल आहे ती टाकणार आहे. गॅस बारीक करते, ही सगळं तेलात टाकून घेणार आहे. लई ह्याला काय तळायची गरज नाही, उगं गरम तेलात टाकायचंय. असं ही मिक्स करायचं आणि एवढं पातेलभर पाणी ओतणार आहे. असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता उकळी आली, थोडंसं चिमूटभर हिंग टाकणार आहे आणि ही मीठ पण सगळं मी टाकणार आहे. आता ही मस्त पाण्याला आपली उकळी आलेली आहे. आता ही मी पाणी थोडंसं ह्यातलं काढून घेणार आहे. नंतर जर पिठाला लागलं तर टाकणार, नाही जर लागलं तरी रशीला वापरायचं, पाणी काही वाया जात नाही. आता मी पाणी थोडंसं काढून घेणार आहे. पातेलं पाणी आपण ओतलं होतं ती मी अर्ध पातेलं आता काढून घेणार आहे, कारण पीठ जर पातळ झालं तर मग वडीचं अवघड होतंय ना. आता ही पाणी थोडंसं काढून घेतलेलं आहे. आता ही पीठ ह्यात टाकून घेणार आहे. असं गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. पिठाच्या अशा गाठी होऊ द्यायच्या नाही त्या, पटकीने असं करून घ्यायचं. आणि ह्याला जर पाणी कमी वाटलं तर ही पाणी टाकायचं, बरोबर वाटलं तर मग ठीकच झालं. अंदाजाने आपलं वापरायचं. ही काय फिक्स माप नसतंय, पाहिजे तेवढं पाणी थोडं थोडं वतावं लागतंय. थोडंसं पाणी लागणार आहे, एक अर्धा कप अजून. असं ही सांडशीनं धरायची कढई, असं करायचं. आपली भाजी घ्यायच्या चमच्याने करायचं. आता सगळं आपलं पीठ एक जीव झालेलं आहे. चमच्यानं असं एक जीव मस्तपैकी पीठ झालेलं आहे बघा, गाठ नाही काय नाही, मस्तपैकी आपलं पीठ असं हे गरगटून झालेलं आहे वडीचं. तर आता मी काय करणार आहे, थोडंसं पाणी टाकणार आहे.
एक चमचा आणि असं पाच मिनिटं मी ताट झाकून ठेवणार आहे. हो का, असं बारीक गॅसवरच ठेवायचं. पाच मिनिटं ताट झाकून एक वाफ येऊ द्यायची. आता ही पाच मिनिटं झालेली आहे ती बघू आपण कसं पीठ झालेलं आहे ती. हो का, मस्त असं पिठाला आपल्या वाफ आलेली आहे बघा. असं चमच्यानं सगळं खरडून घ्यायचं पीठ. खाली जर थोडं चिटकलं असलं तर असं खरडायचं चमच्याने. ह्या मस्त आपलं पीठ झालेलं आहे बघा, शिजलंय पण मस्त. बघा आता कसं पीठ व्हायला लागलंय ते. आता ही शिजलंय का कसं बघायचं ती तुम्हाला मी सांगते. ह्या काही गार पाणी थोडं एका वाटीत घेतलंय आणि त्यात अशी बोटं करायची आणि ही पीठ थोडंसं घ्यायचं असं आणि ह्या पाण्यात असं करायचं. ह्या का पाण्यात नाही विरघळलं की पीठ शिजलं म्हणायचं ही, आणि पीठ नाही शिजलं की ही पाण्यात गु-, विरघळतं. हे आता मस्त आपलं पीठ शिजलंय बघा. ह्या का म्हणजे वडीचं पीठ आपलं शिजून तयार झालेलं आहे. असं शिजलं का ती बघायचं. ह्या का चिटकत आहे का हाताला तर. आता हे आपलं असं पीठ शिजलेलं आहे. आता पुढचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. आता ही कढईतलं सगळं पीठ चमच्याने असे खरडून काढून घ्यायचं. ह्या का असा मस्तपैकी गोळा करून घ्यायचा. आता ही दुसऱ्या चमच्यानं ही मी पळीचं पण असं काढून घेते, कारण हाताला पोळत आहे. ह्या का असं काढून घ्यायचं. आता ही आपला असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे बेसन पिठाच्या. आता ही ताटाला तेल लावून घ्यायला लागली. थोडंसं एक चमच्याभर तेल लावायचं ताटाला. ह्या का असं म्हणजे वडी आपली ताटाला चिटकत नाही काय नाही. आणि ही पिठाचा गोळा आता घेणार आहे. ह्या का आणि ही पोळत आहे म्हणून गार पाण्यात जरासा असा हात बुडवायचा आणि असं थापटायचं. गरम गरमच थापटावं लागतंय, गार झालं का चिरा जात्यात मग ह्याला. गार पाण्यात हात बुडवायचा म्हणजे आपल्या हाताला पोळत नाही. आणि तुम्हाला जास्त जाड पाहिजे असली तर तुम्ही जास्त जाड ठेवायची, आणि तुम्हाला जर पातळ पाहिजे असली तर पातळ पण करायची. तुमच्या जशी आवडीला जिभेला जशी चव वाटती तशी तुम्ही करू शकता. आणि ह्यात सगळं मटेरियल टाकल्यामुळं खमंग असा पिठाचा सुद्धा वास यायला लागलाय बघा. रोज वांग बटाटा खाऊन कंटाळा येतो, मग आज निवांतीची वेळ आहे म्हणलं चला मग थापटून वडी आपण बनवू.
ह्या काही मस्त आपली वडी अशी थापटून झाली. ही कुठं चिरा गेलेला नाही त्या काय नाही बघा. आणि ही पाच माणसाला पुरेल एवढं मी जेवण बनवलेलं आहे. आता ह्याच्यावर मी खोबरं टाकून घेणार आहे. खोबरं असं खिसून घेतलेलं आहे. असं ही खोबरं टाकून घ्यायचं. तुम्हाला जास्त आवडत असलं तरी जास्त टाकायचं, कमी आवडत असलं तर कमी टाकायचं. आणि ही कोथिंबीर पण अशी टाकून घेणार आहे. ही मस्त झाली बघा आपली ही वडी बनवून. आता ही गरम कापायची असं काही गरज नाही, गार झाल्यावर आपण ताप कापायची. आता मी पुढची रशी बनवायची कशी ह्याच्यासोबत खायची ती तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याकरिता लागणारं साहित्य पण दाखवणार आहे. आणि हे आपलं पीठ आहे त्या पाण्यातलं थोडं शिल्लक राहिलं ते आपण रशीला वापरायचे. आता ह्या कढईत आपण पीठ कालवलं होतं वडीचं थापटून, त्याच कढईत मी गरम पाणी ठेवणार आहे. गॅस चालू करते आणि त्याच कढईत पाणी का ओतणार आहे मी गरम करायला, ही मगाचं उरलेलं पाणी पण आणि थोडंसं दुसरं चार पाच माणसाला पुरल एवढं पाणी आपलं ओतायचं. ही गरम करायला मी ठेवणार आहे ह्याच कढईत, कारण ह्या पिठाच्या कढईतलं पाणी रशीला ओतल्यानंतर आपली रशी खमंग छान लागती. पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. आता ह्या कढईत का मी गरम पाणी ठेवलंय तर ही जी पीठ राहिलेलं असतंय मगाच्या रशीचं, ही बुडातलं पीठ खरडून ही सगळं रशीला ओतायचं, म्हणून रशी पण घट्ट आणि मिळून येते. हे असं सगळं खरडून त्या रशीला आपण गरम करून पाणी ओतणार आहोत. आता चला तर मग आता रशीला आपण फोडणी देऊ, त्याकरिता लागणारं साहित्य बघू पाणी गरम होईपर्यंत. गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. आता रस रशीसाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. आता खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर ह्याची मिक्सरमधनं पेस्ट करून घेतलेली आहे. एक रुपयेवाली घरकुल मटण मसाला पुडी घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे वरून टाकण्याकरिता. जिरी मोहरी अर्धा चमचा घेतलेली आहे. एक चमचा पोह्याचा मीठ घेतलेला आहे. काळं तिखट दोन चमचे घेतलेला आहे. कढीपत्त्याची दोन पानं घेतलेली आहे ती. पातेलं आपलं गरम झालेलं आहे. हे अर्ध फुलपात्र घेतलेलं तेल ओतणार आहे. ह्याला तेल भरपूरच लागतंय कारण कटाची रशी होणार आहे ना आपली. आता ही जिरी मोहरी तापली का बघते, नाही तापली अजून. तेल आपलं गरम झालेलं आहे, जिरी मोहरी टाकते.
मस्त मोहरीचा तडतड आवाज यायला बघा. मोहरी तडतडल्याशिवाय तर दुसरं काही टाकायचं नाही, नाहीतर मोहरी लय खायला चांगली लागत नाही. मग बघा अशी तडतडू द्यायची मोहरी, नाहीतर ती कच्ची राहिली की लय खायला खराब लागते. आता मोहरी आपली तडतडली. आता खोबरं लसणाची पेस्ट करून घेतलेली टाकणार आहे. हे असं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं सगळं एक जीव आणि त्याला चांगलं फ्राय होऊ द्यायचं, असं गुलाबी कलर येईपर्यंत, तोपर्यंत असं मिक्स करत राहायचं. गॅस लहानच केलाय मी, मोठा केला नाही. मोठा केला की लगेच करपतंय. मस्त तळायला लागलेला आहे. जरा मोठा करायचा जर होईना गेलं तर, परत आणि लहान करायचा, असं करायचं. आता ही काळं तिखट टाकून घेणार आहे. तुम्हाला जर झणझणीत पाहिजे असलं तर अजून तिखट वाढवा. आता ही घरकुल पण एक रुपयेवाली एक पुडी टाकणार आहे मी. असं मिक्स करून घ्यायचं. ही कढीपत्ता शेवटी का टाकते तर ही सगळं तळेपर्यंत करपून जातं. ही कढीपत्ता नंतर टाकणार आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं. ही मीठ पण टाकणार आहे. सगळं आता आपण तेलात चांगलं फ्राय केलेलं आहे, तळलेलं आहे सगळं मटेरियल. आता ही आपल्या ही कढईत गरम व्हायला इकडं पाणी ठेवलेलं आहे. ह्या काही पाणी पण असं त्या कढईत असल्यामुळं मस्त झालेलं आहे बघा गरम. आता ही पाणी मी ह्या पातेल्यात ओतणार आहे. थोडंसंच आधी ओतून थोडंसं पाण्यात शिजू देणार आहे. फोडणी खमंग बसली पाहिजे, धूर निघाला पाहिजे फोडणी वाट. हो का, मस्त फोडणी बसली बघा. असं दीडच फुलपात्र मी पाणी ओतणार आहे आणि तेवढ्यातच शिजू देणार आहे. नंतर ही पाणी ओतणार आहे, म्हणजे आपली रशी तयार होती. एक दोन मिनटं बी उकळ्या आल्या तर चालतंय, काय ह्याला लय एवढं यावे अशी गरज नाही. आता ही आपण दीड फुलपात्र पाणी ओतलं होतं आणि त्यातमध्ये हे सगळं असं थोडं दोन मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता मी पाहिजे तेवढं पाणी ओतणार आहे ह्या कढईतलं. तर मी सगळंच पाणी ओतणार आहे, सगळंच पाणी लागणार आहे, सगळंच एकदम असं टाकून द्यायचं.
आणि असं मिक्स करून घ्यायचं. आणि लय रस्सा पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मस्त असा आपला रस्सा बनलाय. आता ह्याला दोन मिनटं उकळी येऊ द्यायची. उकळी आली दोन मिनटात येऊ, एका मिनटात येऊ, उकळी आली की रशी आपली तयार झाली म्हणायचं. आता ही रशाला उकळी येईपर्यंत मी वडी कट करून घेणार आहे. अशी चाकून कट करून घ्या, नाही तर उलटण्यानं सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. हे का अशी कट करून घ्यायची. तुम्हाला लहान मोठी पाहिजे तशी तुम्ही कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनं. उलटण्यानं सुद्धा ह्याचं काप होत्यात व्यवस्थित, काय नाही. मस्त अशी आता वडी आपली कापली बघा. ह्याव का मस्त सगळ्या वड्या वड्या निघायला लागल्या त्या. ह्याव का रशीसोबत खायला एकदम खमंग आणि मस्त अशी आपली वडी कापून बघा तयार झालेली आहे. लय जाड पण नाही, लय पातळ पण नाही, मध्यम आकाराची झालेली आहे. ही आता मस्त आपली रस्सा आमटी उकळून तयार झाली आहे. मी आता गॅस बंद करते आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकणार आहे. मस्त अशी परत एकदा मिक्स करून घ्यायची. झाली आपली कटाची रस्सी वडीची तयार. ही थापटून वडी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.